मंगळवार बोलायच नाही तुला जेवढं सांगितलं ऐकायचं तू मंदिरात मी काम करायचं नाही जोपर्यंत मंगळवार आहे ना तोपर्यंत काम करून खडा सुद्धा हलवायचं नाही माझी बात हलवायचं अरे भाई बोललो नाही काही तुझं तुझं सगळं बरोबर आहे आपण खडा सुद्धा हलवायचं सांग वाच आम्हाला समजायच्या वाळूच असेल तुम्ही बिदर वाच करून काम केलं ऐका मग आमचं म्हणणं की आता मंगळवार दादांना सांगितलं सगळ्याला बोलून गेलो विषय आता काय म्हणाल आम्ही पुढे गेला दादाला की नाही नाही आम्ही त्रेपण ग्रेड दाखवलं की आम्ही काम चालू का हे कशामुळे मी काय म्हणतो कामच करायचं मी काय बोलायलो तेवढं तुम्ही लक्षात घ्या मी काय तुम्हाला काम मला दोन दिवस ठेवलं का चार दिवस ठेवलं त्याच्या काय विषय नाही मी त्यांना एकच बोललो मी काय म्हणलं तिरेपन ग्रेड असलं आणि जी ला पीपीसी सिमेंट येते

मला म्हणायचं काय तुम्हाला पटेल तर आता सगळ्यात काढा ह्या सर्व तुमचा काय करू नका सगळे माहिती झाल्यावर चालू करू द्या साहेब साहेबाला मोबाईल बोललो ना उकलून करायची पाळी आली तर उकलून करू द्या कोण यायचंय सांगायला आम्हाला आम्ही कमी त्यांना समोर आहोत त्याला चालूच करू देणार होऊ द्या मंगळ आणि वाळू जर असली तर हे उकलूनच करावं लागेल त्यांच्या काम कंप्लीट करून लागलं काय करायचं एक मिनिट आहे का तुम्ही इंजिनियर ला बोला कुणाला बोला त्याचा विषय नाही काय काम चांगलं बाबा काय तर आम्हाला काय असे काही लाखो रुपये राहणार नाही आम्ही कुठं का तुम्हाला ऐकून घेऊ तुम्ही काय विषय काय आज रविवार आहे दोन दिवस अजून काम बंद पडले तर आम्हाला ह्याला फोक हा केलं गेल्या बिलकुल आहे का ही सिमेंट त्रेपनग्रीड नसले दुसरा अंट आहे त्याचा विषय नाही पण मला काय म्हणायचं आता तुम्ही निघून गेले आमच्याकडे तुमचा कोणाचा नंबर नाही त्याला काय लागायच मी साहेबिमेट दाखवायला दिसलं पाहिजे ना मग मी काय माहिती बरोबर मी बोललो त्यांना मग त्यांना मुलगा मुंगा हजार आज काय राह उद्या एक दिवस ऐके परत नायरला बोललाव आम्ही कामा फोन लावतो